सर्वांना श्री स्वामी समर्थ. सात स्वामीची या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. कालपासून म्हणजे काल गौरी आवाहन, आज गौरी पूजन, उद्या गौरीला बघायला येणार सगळे आणि त्याच्यानंतर रात्री त्याचं याच्यानं विसर्जन करतो आपण. तर ही परंपरा कशासाठी निर्माण केली असेल हे माहीत नाही, मात्र एवढं माहीत आहे की आता गौरी कोण आहेत? तर गौरी ह्या सासरवाशिनी माहेरी आलेल्या मुली आहेत, लेकी आहेत. म्हणजे लेकी जेव्हा सासरून घरी येतात, म्हणजे आपल्या माहेरी आईवडिलांकडे येतात, भावाकडे येतात, तेव्हा त्यांचं असं स्वागत केलं जाते, त्यांच्या आवडीचे पदार्थ केले जातात, गोडधोड केलं जातं, त्या घरामध्ये सगळीकडे हिंडतात फिरतात, म्हणजे एकदम आनंदाचं वातावरण असते घरात मुलगी आल्याच्या नंतर. अशी ही परंपरा आपल्या पूर्वजांनी किती सुंदर परंपरा काढलेली आहे की मुलीचं स्वागत कशा प्रकारे झालं पाहिजे, तिचं गोडाधोडाचं जेवण, तिच्या आवडीचं जेवण, तिची यथाशक्ती म्हणजे ओटी भरणं, अशा किती म्हणजे सुंदर परंपरा आपल्या चालेला चालत आलेल्या आहेत आणि हे खरंच आपण जोपासल्या पाहिजेत. कारण हे पिढी दर पिढी चालत आलेले जे महालक्ष्म्या गौरी आवाहन आपण करतो ते खरंच आपल्या आपल्याला सुख, शांती आणि ऐश्वर यासाठी देऊन जाते की कारण तिथं एका मुलीची पूजा आहे, लेकीची पूजा आहे. जर घरामध्ये मुलगी असेल तर तिचा किती घरावर आशीर्वाद राहतो. म्हणजे आपण आता आपल्या माहेराहून घरी आलो, आपल्या सासरी आलो, पण आपल्याला माहेरी गेल्यावर आपलं किती छान स्वागत, सगळे किती आनंदी होतात. तसंच हे प्रकार आहे की ह्या ज्या गौरी आपल्या घरी आलेल्या आहेत त्या सासरवाशीन आहेत आणि माहेरी आनंद उपभोग घेण्यासाठी घराला माहेराला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. म्हणून त्यांचं खूप मनाभावातून स्वागत करा. आज आजकाल आपण बघतोय की ह्या गोष्टी नको वाटायल्यात, कारण महालक्ष्मी म्हणजे गौरीला खूप करावं लागतं, नियमाधर्मानं करावं लागतं. पण आपण मुलगी आल्यावर तर करतोच ना सगळं, किती इच्छेनं तिला काय आवडते काय नको, साडी घ्यायची, चोळी घ्यायची, तिला तिच्या आवडीचं जेवण करायचं, ह्या गोष्टी आपण करतो. तर गौरीला पण मुलगी म्हणूनच तिचा स्वीकार करा, तिला घरी आणा, दोन तीन दिवस छान तिची पूजा करा आणि तिची मग बोळवण करा. अशी पद्धत किती सुंदर प्रथा काढलेली आहे. आणि मुलगी घराला एवढा आशीर्वाद देत असती की ते जर आपल्याकडं समजा आपल्याकडं शंभर रुपये आहेत तर मुलीच्या आशीर्वादानं ते हजार रुपयामध्ये कधी बदल होईल याचा आपण सांगू शकत नाही. इतका श्रेष्ठ मुलीचा आशीर्वाद असतो. म्हणून घरामध्ये मुलगी असेल तर तिचं पूजन ते नक्की करावं, तिला तिच्या इच्छेनुसार व्यवहार म्हणजे करावा, कारण ती दुसऱ्याच्या घरी जाणार आहे म्हणून नाही, तर तिचा आशीर्वाद घरामध्ये आपल्या तिच्या आशीर्वादानंच आपलं वाढत गेलेली जी आपली संपत्ती आहे तर ती वाढत गेलेली ती तिच्या आशीर्वादानंच असते, मुलीच्या आशीर्वादानंच असते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि गौरी पूजन नक्की करा, कारण गौराई म्हणजे आपल्या लाडाची लेक. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.